पिंगळी बुद्रुक येथे अपंग आदिवासी व्यक्तीच्या घरात शाळेचे सांडपाणी, प्रशासनाचे दुर्लक्ष, तात्काळ मदतीची मागणी. संग्रामपूर तालुक्यातील पिंगळी बुद्रुक गावातील रहिवासी नरेश उत्तम सुरतने वय पस्तीस असून हे व्यक्ती अपंग आदिवासी असून त्यांचे राहते घर जिल्हा परिषद शाळेमागे आहे. मागील महिन्यातील पावसात शाळेतील सांडपाणी थेट त्यांच्या घरात शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. त्यावेळी ग्रामपंचायत सायखेडचे सरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक गवारे यांनी पाहणी केली होती. मात्र समस्या कायमस्वरूपी सोडवण्याऐवजी विषयाकडे दुर्लक्ष करण्यात आले. यावेळी आठ व नऊ ऑगस्टच्या मुसळधार पावसात पुन्हा एकदा जिल्हा परिषद शाळेतील पाणी नरेश सुरतने यांच्या घरात घुसले. सध्या सुरू असलेल्या त्यांच्या घरकुल बांधकामातही हे पाणी शिरल्याने भिंती, सेफ्टी संडास बांधकाम व सीट पूर्णपणे जमीनदोस्त झाले. त्यांच्या घरातील छोटी आटा गिरणी पाण्यात भिजून जळाली, तसेच धान्य व कपडे वाहून गेले. नरेश सुरतने यांनी, मी अपंग असून अल्प उत्पन्नावर जगतो, तरीही प्रशासनाकडून एक रुपयाचीही आर्थिक मदत मिळालेली नाही, अशी खंत व्यक्त केली आहे. त्यांनी तात्काळ जागेची पाहणी करून नुकसान भरपाई व शासकीय मदत मंजूर करण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही समस्या नवीन नाही. शाळेतील सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावली असती तर अशा दुर्दैवी घटना टाळता आल्या असत्या. प्रशासनाने तातडीने या गंभीर विषयाची दखल घेऊन पीडित अपंग आदिवासी व्यक्तीला न्याय मिळवून द्यावा, अशी सर्वपक्षीय मागणी होत आहे.
वीज पडली रातच्यानं तर कोणीच नाही आली. हा, रातच्या दहा वाजता चला बा, आम्हीच होतो. गाय बी चलून गेली, वासरीचाही पाय तुटला, कोणीच नाही.
शाळा शाळा गिळाचा बी सांगा.
शाळापाशी निरा कच्चा बांधकाम आहे. हा, लेकरं निरा अशी किती घरी राहतो मग अशी या लेकरावर माझ्या नातन्या येत राहतात, इकडूनच आहे. हा, शेवटी आम्ही कुडबुडला इकडून त्याले सांगू सांगू.
मी नरेश उत्तम सुरतने. मला घरकुल भेट सरकारी घरकुल भेटली. त्या घरकुलमध्ये पूर्ण सरकारी अ, जिल्हा परिषद शाळा यां- याच्यातून पाणी घुसलं. त्याच्यामध्ये मला चक्की चक्कीचं लाईन शॉर्ट सर्किट झालं. त्याच्याबद्दल अ, इकडून संडास बा संडास बाथरूम ते पण दबली खाली. याले दोन वेळेस तक्रार केली, पण यांनी काही केअर घेतली नाही. आता आणखी डबल हे घरामध्ये पाणी घुसलं. पहिल्यांदा पहिले बी शॉर्ट सर्किट झाल्यामुळे चक्की माही जळली. आता डबल बी हे पूर्ण संडास गिंडास हे पूर्ण त्याच्यामध्ये दबून गेले. पूर्ण शाळेतलं पाणी घरकुलमध्ये घुसलं. आता तुम्ही सांगा मी काय करू? एक तर मी अपंग आहे.